नमस्कार, आज आपण करणार आहे तर कुरकुरीत चटपटीत लसूण भेंडी. चवीला एकदम भन्नाट अशी होती. रेसिपीला सुरुवात करू. अर्धा किलो भेंडी घेतली, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायची आणि कपड्याने पुसून घ्यायचं. भेंडीवरती अजिबात पाणी नाही ठेवायचं. अशी भेंडी कवळी घ्यायची, थोडं शेंडा तोडून बघायचं, पटकन तुटलं तर चांगली कवळी भेंडी म्हणायचं. अशीच भेंडी घ्यायची आणि मागचं पुढचं काढून घ्यायचं ना अशी उभे कापून घेतलेलं आहे. तुम्ही गोली कापून घेऊ शकता, पण पाणी अजिबात ठेवायचं नाही. पाणी जर भेंडी राहिलं तर भेंडी चिकट होती. एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं, छोटा चमचा जिरा, जिरे फुलले की 10 ते 12 लसणाच्या कळ्या घेतल्या, असं मोठं मोठं कापून घ्यायचं, म्हणजे खूप छान अशी भेंडी लागते. लसूण भेंडी म्हणलं की लसूण भर वापरायचा आणि मोठं मोठं असं कापून घ्यायचं, म्हणजे खूप छान अशी टेस्ट येते. आणि एक सेकंदासाठी पहिले तेलामध्ये परतून घेतलं की त्यामध्ये भेंडी टाकून घ्यायची. भेंडीसोबतही चांगला परतला जाते. मीठ आत्ताच टाकायचं नाही, याच्यामध्ये मीठ शेवटला टाकायचं. लवकर जर मीठ टाकलं तर अशी चिकट भेंडीसारखी होती, त्यामुळं मीठ न टाकता तसं हलवून घ्यायचं. आणि असं हलवण्यापेक्षा कडायला जसं हलवून घ्यायचं, म्हणजे भेंडी चिकट होत नाही. असं उलताने किंवा चमच्यानं जर सारखं भेंडी हलवतं तर पण चिकट होण्याची शक्यता असते. मग भेंडी चांगली वाफरलेली आहे, झाकण न ठेवता वाफलून घ्यायची. झाकण ठेवलं की त्या झाकणाला पाणी चॉप तयार होते, त्यापासून भेंडी चिकट होण्याची शक्यता असते. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकलेलं आहे, 1 छोटा चमचा हळद आणि धन्या पावडर टाकून मिक्स करून घ्यायचं. त्यात 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकलं 2 मिनिटासाठी असं परतून घ्यायचं, म्हणजे शेंगदाण्याचं कूट पण भेंडीसोबत असं कुरकुरीत होतं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. मीठ शेवटला टाकायचं, म्हणजे भेंडी चिकट होत नाही. बाबा पाहू शकता भेंडी चांगली तयार झाली, अजिबात चिकट झालेली नाही आहे. तुम्हाला जर चटपटीचं भेंडी खायची असते त्यामुळे ती 2 चमचे लिंबाचा रस टाकायचा किंवा 1 चमचा आमचूर पावडर टाकायची. आणि तुम्हाला जर नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालतं आहे. मी 2 चमचे लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. खूप छान अशी चटपटीत भेंडी तयार होती आणि चवीला एकदम अशी भन्नाट होती, चिकट होत नाही काय नाही. आणि ज्याला आवडत नाही ती ही आवडीनं खाते ना. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनल जर नाही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.